मागील एका व्हिडिओमध्ये आपण I N S Arnala या युद्धनौकेबद्दल माहिती घेतली होती. महाराष्ट्रातील ऐतिहासिक अर्नाळा किल्ल्यावरून या युद्धनौकेचं नामकरण करण्यात आलं. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया या अर्नाळा किल्ल्याविषयी. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील उत्तर कोकण डोंगर रांगेत असलेला अर्नाळा किल्ला हा एक जलदुर्ग आहे. सुमारे दोनशे वर्षांच्या पोर्तुगीज सत्तेनंतर हा किल्ला सतराशे सदोतीस मध्ये मराठ्यांच्या ताब्यात आला. पहिल्या बाजीरावांनी या किल्ल्याची पुनर्बांधणी केली. उत्तर कोकणातील वैतरणा नदी या किल्ल्याजवळ समुद्राला मिळते, त्यामुळे खाडीच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी हा जलदुर्ग महत्त्वपूर्ण होता. सव्वीस मे एकोणावीसशे नऊ रोजी भारत सरकारने या किल्ल्याला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलंय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.